नमस्कार, मी संजय गुरव. फलश्रुती असं आजच्या या व्हिडिओचं शीर्षक आहे. एखाद्या केलेल्या कामाची फलश्रुती, ज्याला आपण म्हणतो केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. आपण जे काही काम करतो, कार्य करतो, त्याची फलश्रुती हे या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी सांगण्यात येत आहे, आपल्याला दाखवण्यात येत आहे. ही आमची सत्संगाची टीम आहे, पर्यावरण संवर्धन सत्संग, सृष्टीमंगलम प्रतिष्ठान खामगावच्या वतीने लेकुरवाडी टेकडी, गाव घाटपुरी, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा, महाराष्ट्र या ठिकाणी अनेक बंधाऱ्यांची निर्मिती, दगड मातीचे बंधारे या ठिकाणी निर्माण करण्यात आलेले आहे, ज्याच्या माध्यमातून या ठिकाणी पाणी अळवा, पाणी जिरवा सोबतच मृदुसंधारण प्रकल्प या ठिकाणी राबवण्यात येतो. या ठिकाणी जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे 4 महिने वृक्षारोपणासोबतच विविध उपक्रम राबविण्यात येतात. त्यामधला एक उपक्रम म्हणजे दगड मातींपासून बनवलेले वनराई बंधारे, ज्यामध्ये 25पेक्षाही जास्त वनराई बंधारे या टेकडीवर बनवण्यात आलेले आहे. आणि सर्वात शेवटचा बंधारा या 2025 सत्रामधला जलतारा बंधारा. बघा या बंधाऱ्यामध्ये कसं पाणी साचलेलं आहे. पाऊस पडल्यानंतर 3 तासांनी मी या ठिकाणी पोहोचलो. आपण बघत आहात कसा हिरवागार डोंगर झालेला आहे आणि कसं यामध्ये पाणी साचलेलं आहे. फोटोग्राफी दिवस त्यानिमित्त हा बंधारा केला. त्याचप्रमाणे या ठिकाणी सृष्टीमंगलम बंधारा तयार करण्यात आला. याचं निमित्त होतं सप्ताहाचं आणि तो सप्ताह होता निसर्ग सप्ताह. त्यासोबतच विविध दिनविशेषाच्या निमित्ताने या ठिकाणी वेगवेगळे बंधारे. हे आमचे राजेश शर्मा सर आहेत. पाऊस चालू असताना या ठिकाणी आम्ही शूटिंग करता आलो. हा मैत्री बंधारा आहे. फ्रेंडशिप डेच्या निमित्ताने हा बंधारा या ठिकाणी बांधण्यात आला. दगड मातींचा उपयोग घेऊन हा बंधारा या ठिकाणी तयार करण्यात आला. बघा कसं पाणी साचलेलं आहे. पाणी अळवा पाणी जिरवा या उपक्रमासोबतच या ठिकाणी मृदुसंधारण हा प्रकल्पसुद्धा राबवण्यात येतो. लाखो टन माती डोंगरावरून वाहून निघून जाते आणि डोंगरावरची खडकं उघडी पडतात. हा जलतारा बंधारा आहे.
या 2025 सत्रामधला हा 9, 10 आणि 11 सप्टेंबरला बांधलेला बंधारा आहे. बघा कसं पाणी यामध्ये अडलेलं आहे. एक पाणी जे धोधो वाहून जाते डोंगरावरून, त्याला अटकाव निर्माण करण्यात आला, त्याला थांबा निर्माण करण्यात आला. आणि हा शब्द आमचे फोटोग्राफर संतोष डवले यांनी दिला, अटकाव आणि थांबा. वाहून जाणाऱ्या पाण्याला अटकाव निर्माण करणे. असे हे बंधारे आपणही आपल्या गावालगतच्या टेकड्यांवर तयार करण्यात यावे, ज्यामुळे पाणी अडवा पाणी जिरवा सोबतच मृदू संधारण प्रकल्प राबवण्यात येईल. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. आवडल्यास जास्तीत जास्त लोकांना हा शेअर करा, लाईक करा आणि असेच पर्यावरणपूरक व्हिडिओ बघण्याकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पर्यावरणाचेच व्हिडिओ या चॅनलवरून दाखवण्यात येतात. हे आमचे राजेश शर्मा सर आहेत. बघा, पाऊस चालू आहे, रेनकोट घातलेला आहे सरांनी. मला आशा आहे आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोचाल. पुन्हा भेटूच पर्यावरणपूरक व्हिडिओसोबत. धन्यवाद.